नमस्कार, आपण बघू शकतो नाशिकमध्ये अतिशय अनोखा असा युवकांनी उपक्रम राबवलेला आहे. व्यवसाय करायचा म्हणजे स्वतःच्या शेतीतले प्रोडक्ट घेऊन स्वतःच्या शेतीतले प्रोडक्टचं मॅन्युफॅक्चर करण्यापेक्षा स्वतःच तयार केलेल्या पल्प पासून ते ज्यूस पर्यंत विक्री कशा पद्धतीने करायची अशा पद्धतीचा एक स्तुत्य उपक्रम नाशिकतील युवकांनी केलेला आहे. nashik येथील मोहाडी असेल, दिंडोरी तालुक्यातील अनेक परिसरातील युवक असेल, तसेच nashik जिल्ह्यातील परिसरातील युवकांचा या ग्रुपने अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. आणि या उपक्रमा संदर्भातच आपण आपल्याशी बोलण्यासाठी गणेश कदम आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. हा उपक्रम त्यांना कसा काय सुचला आणि कसे काय ही कल्पना आली या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, काय सांगाल, आपल्याला ही संकल्पना कशी सुचली?
नमस्ते. बऱ्याच वेळा विचार येतो की शेतकरी पिकू शकतो परंतु विकू शकत नाही, ही वाक्य आपण दैनंदिन जीवनातली म्हणच होऊन गेली होती. आणि शेतकऱ्याचे आम्ही जे सहा मुलांचा ग्रुप स्थापन केला आहे हेक्झा लिगेसी म्हणून, आणि सह्याद्रीच्या माध्यमातून आम्ही हे ज्यूस पंप टा टाकण्याचा त्याच्यातून उद्देश ठेवला, जेणेकरून शेतकरी पिकू पण शकतो आणि स्वतःचा माल चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये विकू शकतो. हा मेसेज आम्हाला द्यायचा होता. हा उद्देश घेऊन आम्ही ही कल्पना पुढे राबवण्याचा निर्णय घेतला.
आपल्याकडून मला समजले की आपण हे शेती सर्व जे ज्यूस बनवतात ते कोणकोणत्या प्रकारचे बनवतात आणि सर्व शेतीतून स्वतःच्या शेतीतलेच प्रोडक्ट्स आहे आणि त्याच्यातूनच तुम्ही हे करत आहात. काय सांगाल या संदर्भात?
सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी ही सर्वांना माहिती आहे, आजच्या मिनिटाला जागतिक दर्जाची कंपनी आहे आणि त्यामध्ये पुऱ्या महाराष्ट्रातून येणारे विविध प्रकारचे फळं जसं स्ट्रॉबेरी आहे, टोमॅटो आहे, द्राक्ष आहे, जामून आहे, पेरू आहे, हे सगळे फळं महाराष्ट्रातल्या विविध भागातून संकलन केले जातात. त्यावरती एक individual quick freezing I Q F म्हटलं जातं. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह ॲडिटिव्ह ॲड न करता ते प्रिझर्व केले जातात आणि ते त्या फळांचा पल्प हा सह्याद्रीच्या माध्यमातून या ज्यूस फार्मवर येतो आणि ते प्र तो ज्यूस हा सर्व ग्राहकांना देण्याचा व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे.
याच्यामध्ये काय केमिकलचा वापर केला जातो का?
कुठल्याही प्रकारचे ॲडिटिव्ह, कलर्स, प्रिझर्वेटिव्ह यामध्ये ॲड केले जात नाही. हे सर्व नैसर्गिक प्रक्रियेने आपण एखादा product direct minus eighteen degree टेम्परेचरला घेऊन गेल्यानंतर त्याच्यामध्ये स्वतःच ती टिकवून क्षमता वाढते, या माध्यमातूनच आपण ते देतोय. त्यामध्ये कुठलेही केमिकल ॲड केले जात नाही.
तरी यातून अजून आपली भविष्यातली संकल्पना काय असेल?
आमचा उद्देश हेक्झा लिगेसी ग्रुपचा असा आहे की आम्ही सहा आणि आमच्याबरोबर इतरही जे लोक शेती शेतकऱ्यांची मुलं आहे त्यांना किंवा ग्रामीण भागामध्ये रोजगार होण्यासाठी आम्ही त्यांना आमच्याबरोबर जोडून या व्यवसायाची ट्रेनिंग देऊन विविध शाखा ओपन करणे आणि विविध सह्याद्रीचे ज्यूस पार्लर, स्नॅक्स फार्म हे भारतभर पसरवणे हा या मानस घेऊन विलास विष्णू शिंदे सरांनी हा विषय पुढे नेण्याचं ठरवलेलं आहे.
आपण बघू शकता अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मुलांनी तयार केलेला हा एक उद्योग आहे आणि या उद्योगातून अनेक मुलांना तसेच युवकांना रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होईल हे यांचं उद्देश आहे. आणि शे- थेट शेतीतून बिना केमिकलचे अ, नैसर्गिकरित्या ज्यूस कशा पद्धतीने नागरिकांपर्यंत जाईल तसेच ग्राहकांपर्यंत जाईल असा प्रयत्न यांचा असेल. अमोल जाधव, कॅमेरा पर्सन गोरखसह NavaRashtra, Nashik.